जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे फायनली आंघोळ वगैरे करून रेडी झालो आणि आता इथे नाश्त्याची व्यवस्था आहे, तर सगळेजण नाश्ता करत आहेत. छान छान छान, खूप छान अशी इडली आणि वडा नाश्ता. मामाचा नाश्ता झाला आहे, मामा रेडी आहे.
ओके.
कसा वाटला नाश्ता आतापर्यंत?
एकदम सुंदर, सुंदर, एकदम छान, सुस्त एकदम.
कसं वाटलं शिस्तबद्ध?
वडाची टेस्ट एकदम, मेंदूवड्याची टेस्ट एकदम चांगली, इडलीची पण टेस्ट एकदम चांगली आणि चटणी एकदम सोबत जबरदस्त, एकदम टेस्टी.
हो, साऊथमध्ये आल्यानंतर तेच असतं की साऊथ इंडियन फूड टेस्ट करणं.
हां हां.
मी काय खात नाही, मला पोटाला झेपत नाही, सो that मी इथं काय खाणार नाही.
उपवास आहे. नाही, सध्या कडक उपवास आहे.
<laughs>
काहीतरी पाण्यासाठी काहीतरी उपवास करणं गरजेचं आहे.
नाही, तसं काय नाही. ठीक आहे, चला बघूया आता पुढचा प्रवास. आता नाश्ता वगैरे चाललाय, त्यानंतर आता कुठे जायचं आहे काय ते तुम्ही पुढे बघालच. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. फायनली आपण आपल्या इथून निघालोय आणि आता आपण कुठे चाललोय ते काका सांगतील. काका, आता आपण कुठे?
कुमसीला चाललो आहे, जिथे त्रिविक्रम भारतीला Swami महाराजांनी विश्वरूप दर्शन दिलं आहे त्या ठिकाणी.
अरे वा, म्हणजे यावर्षी हे भाग्यात आहे आपल्या.
भाग्याचं. हो हो, नक्की.
खूप छान, खूप छान, खूप छान. आणि तिकडनं मग आपण येऊन कार्यक्रम कसा?
तिकडून इकडे परत आपल्या रूमवर यायचं आहे.
हां,
नंतर 5 वाजता संगमला जायचं आहे. संगम, कल्लेश्वर हे तिकडे फिरून यायचं आपण
हो, म्हणजे आपली पूर्ण गाणगापूर दर्शन आपण करणार.
यात्रा. हां, आणि उद्या सकाळी दर्शन.
Okay okay. बाकी आता बघा मुजावर काका पण आलेत आपल्या इकडे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बाकी काय म्हणताय यावर्षी कसं काय?
छान. ह्या वर्षी पण अतिशय चांगल्या प्रकारे आपला हा जो साटम साहेबांबरोबर आपण येतो तो एक आनंद यात्री आपली चांगलीच होणार आहे. आणि आता आपली सुरुवात पण झालेली आहे. आजचा हा आता आपण कुमशीला आपण दर्शन घेणार, त्याच्यानंतर संगम आहे संध्याकाळी, नंतर आपले शनेश्वर आहे आणि संध्याकाळी आपले जर योग असेल तर आपल्याला श्री दत्तांचं दर्शन होईलच पादुकांचं, नाहीतर सकाळी अगदी 6 वाजता आपल्याला चांगल्या प्रकारे दर्शन होणारच आहे.
हॅलो, dattaguru dattaguru. हा, आता आम्ही निघालो आहे गाणगापूरवरून.
धन्यवाद.
तर फायनली अशा प्रकारे आपण आता कुमशीसाठी निघालो आहे आणि तुम्ही ऐकलंच, काकांनी सांगितलंय तिकडे काय आहे ते. तर चला माऊलींचं दर्शन घेऊया. शेवटी काय माहिती आहे का, गेल्या वर्षी आम्हाला तिकडे जायचं होतं, पण माऊलींची इच्छा नाही तर आपण काहीच नाही करू शकत. यावेळेस माऊलींची इच्छा आहे आणि आपण चाललो आहे. श्री स्वामी समर्थ. फायनली आपण पोचलो आहे श्रीमन नरसिंह सरस्वती महाराजांच्या विश्वरूप दत्त पादुकांच्या क्षेत्र आहे कुमशी. बऱ्याच जणांना कुमशीबद्दल माहिती असेल, बऱ्याच जणांना माहीत नसेल. कुमशी इथे विश्वरूप दर्शन दिलंय महाराजांनी आणि तिथे आपण आलोय. खूप छान वाटतंय. महाराज दरवेळेस आपल्याकडून काही ना काही सेवा करून घेत आहेत, काही ना काही सेवा घडवून घेत आहेत. मागच्या वेळेस काही गोष्टी फिरलो होतो आणि यावेळेस अजून त्याच्यामध्ये ॲड झालंय, म्हणजे महाराजांनी आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचते. हनुमंताचं दर्शन. श्री स्वामी समर्थ. सगळेजण इथे पाय वगैरे धुणार, पवित्र होणार. इकडे येऊन आधी आम्ही शुद्ध होतोय आणि त्यानंतर आम्ही पुढे दर्शनासाठी जाऊ. हे बघा, सगळ्यांनी आता मस्त आहे की शुद्ध झालेले आहेत आणि आता दर्शनासाठी चाललेले आहेत. हेच ते मंदिर जिथे ब्रह्मस्वरूपात महाराजांनी दर्शन दिलं. इथून दर्शन करून नंतर आपण चाललेलो आहे. महाराजांची छान अशी मूर्ती आहे इकडे. दर्शन झालं का
हो हो, दर्शन झालं. तू दर्शन केलं का?
काकी?
हां, एकदम छान, मस्त.
दर्शन कसं झालं? एकदम छान. तू इथे याआधी आली होतीस?
हां, मग दोन तीनदा येऊन गेलेली आहे.
देऊन ते येऊन गेले ते. बाकी कसं वाटलं वातावरण?
14, 15, 16 एकदम मस्त, एकदम छान.
एकदम प्रसन्न, एकदम छान. मी आता दर्शन करून घेतो, थोडं पाय भाजतात.
हां, ठीक आहे.
इथे पारायण चालू आहे आणि श्री त्रिविक्रम भारती यांची महासमाधी. खूप छान असं शांत वातावरण, खूप छान असा परिसर, खूप शांत असा परिसर. श्री स्वामी समर्थ. खूप छान दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाचा लाभ मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे, तो आपल्याला मिळतोय. त्या म्हणतात Swami सेवा.
भाविकांनो, श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी एवढा काही माहिती नाही आहे, पण मी जे गुरुचरित्र वाचलेलं आहे, या गावाबद्दल जी माहिती आहे त्याबद्दलचा हा एक अध्याय जो कुमशी आपण जे आज आलेलो आहे कुमशी गावात, त्याबद्दल मी थोडा सांगणार आहे. एक छोटासा याच्यात गुरुचरित्रामध्ये 24व्या अध्यायात त्रिविक्रम मुनी म्हणून होते, जे साधू होते.
दादाने खूप छान अशी माहिती सांगितली, पण बॅटरी त्यावेळेस कॅमेऱ्याची कमी असल्यामुळे जे पुढचं मी रेकॉर्ड केलं होतं ते रेकॉर्ड होऊ शकलं नाही आहे. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपल्या इथलं दर्शन झालेलं आहे माऊलींचं. आजचा ब्लॉग मी इथेच समाप्त करतो आणि तुम्हाला हे माऊलींचं दर्शन कसं वाटलं ते मला सांगा. पुढच्या प्रवासात तुम्ही सोबत राहा, खा प्या मस्त राहा, गुरुसेवे सदा लीन राहा, नामस्मरण सदांकदा चालू ठेवा. बाकी आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.